माझा एक मित्र जो की जाड आहे, त्याचं weight ओव्हरवेट आहे, तर तो मी बऱ्याच वेळेस सांगितलं वर्कआउट कर, डाएट कर, तुझी झोप व्यवस्थित राहू दे आणि तुझं वजन कमी होईल. परंतु तो एका दिवशी थोडे दिवस करतो, त्यानंतर पुन्हा स्किप करतो आणि तो एका दिवशी वैतागून आला माझ्याकडं. असं काही आहे का की जे फक्त मला वर्कआउट नको, व्यायाम करण्याची गरज नसावी, डाएट करण्याची गरज नसावी, परंतु माझं वजन कमी झालं पाहिजे, असं काही ट्रिक आहे का? तर मित्रांनो, अशा पद्धतीचं वजन कमी करणारे फक्त तो माझा मित्रच नव्हता, तर 90% लोकं अशाच मानसिकतेचे आहेत की आम्हाला वर्कआउट नको, डाएट नको, परंतु वजन तर मेंटेन राहिलं पाहिजे. तर त्यासाठी सगळे शास्त्रज्ञ, सगळे मेडिकल फार्मा कंपनी हे शोधासाठी पाठीमागं आहे. त्यातून काही ड्रग्ज हे 1920पासनं हे मेडिसिन्स चालू आहेत. त्यामधील सध्या FDAने काही ड्रग्ज अप्रूव्ह केलेले आहेत, इंडियन गव्हर्नमेंटने अप्रूव्ह केलेले आहेत. त्यांना GLP-1 drugs किंवा मेडिसिन म्हणतात. आपण याच मेडिसिनबद्दल आज बघणार आहोत. खरंच हे मेडिसिन वजन कमी करतात का? वजन कशा पद्धतीने कमी करतात? त्याचे इफेक्ट्स काय आहेत, साईड इफेक्ट्स काय आहेत? हे औषधं घेतली पाहिजेत का? का तुम्ही बाकी वर्कआउट आणि डाएट सोडून ह्या औषधांवर डिपेंडंट राहू शकतात का? हे एक सायंटिफिक इन्फॉर्मेशन मी तुम्हाला देणार आहे. तर हे आहेत GLP-1 drug. आपण बघूयात GLP-1, ह्याला AR म्हणजे ॲगोनिस्ट रिसेप्टर. यांचा लॉंग फॉर्म काय आहे GLP-1चा? G means glucagon like peptide 1 आणि हे ॲगोनिस्ट म्हणतात ह्याला. ॲगोनिस्ट म्हणजे प्रो, त्यांना निर्मिती करणारे, आणि रिसेप्टार्स. तर GLP-1 हे ड्रग्ज आहेत. ह्या ड्रग्सचा कशा पद्धतीने आपल्या बॉडीवर इफेक्ट होतो आणि हे नॅचरली कुठं तयार होतात? आपलं हे आहे, तुम्ही फूड खाल्ल्यानंतर हे जातं स्टमकमध्ये आणि स्टमकमधून जातं खाली स्मॉल इंटेस्टाईन्समध्ये. छोटे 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 हे जे इंटेस्टाईन आहेत, तर हे फूड पास होतं. ह्या स्मॉल इंटेस्टाईनमध्ये इलियम याला म्हणतात. तर इथं तयार होतात हे GLP-1 drug, म्हणजे GLP-1 हे आहे इन्क्रेटिन्स म्हणतात यांना. सिक्रिशन्स जे आहेत ह्यांना इन्क्रेटिन्स. तर हे इन्क्रेटिन्स GLP-1 जे आहेत तर इथं सिक्रेट होतात. ह्यांचं काम काय आहे मित्रांनो? हे खूप महत्त्वाचं सिक्रेशन आहेत. तर हे वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या ऑर्गनवर काम करतं. ते कसं करतं हे आपण बघूयात. सगळ्यात पहिलं ग्लुकॅगॉन लाईक पेप्टाईड जे आहेत तर हे काम करतात पहिलं पॅनक्रियाजवर. पॅनक्रियाज म्हणजे स्वादुपिंड.
अशा पद्धतीने आपल्या इंटेस्टाईनच्या खाली या ठिकाणी तो अवयव असतो पॅनक्रियाज. एका झाडाच्या पानाप्रमाणे हा दिसतो पॅनक्रियाज. आणि याच्यामध्ये बीटा सेल्स, आता हे एल सेल्स म्हणून असतात, तिथं सिक्रेट होतं. बीटा सेल्समध्ये हे पॅनक्रियाजचं काय काम आहे? बीटा सेल्स आणि अल्फा सेल्स अशा दोन सेल्स याच्यामध्ये असतात. लँगर ऑफ आयलंड्स म्हणजे हे आयलंड्स टाईप ह्याच्यावर काही सेल्स असतात. तर ह्या बीटा सेल काय सिक्रेट करतात? बीटा सेल सिक्रेट करतात इन्सुलिन, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि अल्फा सेल सिक्रेट करतात ग्लुकॅगोन. तर ह्या इन्सुलिनचं काय काम आहे? इन्सुलिन मिक्स होतं ब्लडमध्ये. आता ज्यावेळेस आर्टरी आहे, ब्लड फ्लो आहे आणि ब्लड आहे, तर हे मिक्स झाल्यानंतर हे ग्लुकोज बॉडीमधलं बर्न करण्यासाठी मदत करतं. म्हणजे ग्लुकोज बर्निंगसाठी किंवा ग्लुकोज युटिलाइज जर करायचं सेलला, तर म्हणजे साखरेचा बर्निंग करण्यासाठी इन्सुलिन हे चावीसारखं काम करतं आणि त्यानंतर सेलमध्ये साखर ही बर्न होते आणि रक्तातली साखर ही नियंत्रित होते. म्हणजे ब्लड शुगर लेवल हे नियंत्रित होते किंवा कमी होते ह्या ग्लुकॅगोनमुळं. ह्या जे GLP-1 drugs पहिला काय ॲक्शन करताय? आपल्या ज्या इन्सुलिन आहे तर ते पॅनक्रियाजवर ॲक्ट होतं ग्लुकॅगोन, आणि इन्सुलिनला सिक्रेट करण्यासाठी पॅनक्रियाजला ॲगोनिस्ट म्हणजे प्रो करतं, त्याला मदत करायला सांगतं किंवा आदेश देतं आणि मग पॅनक्रियाज इन्सुलिन सिक्रेट करतं आणि ब्लडमधलं ग्लुकोज हा मेंटेन केला जातो. त्यानंतर दुसरं आहे ग्लुकॅगोन हार्मोन, याला डाऊन करतं. म्हणजे ग्लुकॅगोन हार्मोन काय करतं की ब्लडमध्ये शुगर मिक्स करण्यासाठी लिव्हरला आदेश देतं. म्हणजे इथं दुसऱ्या ॲक्शन कशावर आहे? लिव्हरवर आहे. लिव्हर आपल्या जे असतं तर हे अशा पद्धतीचं लिव्हर आपल्या ह्याच ठिकाणी, म्हणजे जे हे इथं आहे पॅनक्रियाज आणि इथं असतं लिव्हर. हां, तर ह्याच्यावर काम करतं. म्हणजे ग्लुकॅगोन काय करतं? लिव्हरला असं सांगतं की ब्लड शुगर कमी झालेली आहे आणि आपल्याला शुगर लेवल कमी झाल्यानंतर तुम्हाला ग्लुकोज प्रोडक्शन लिव्हरमध्ये करण्यासाठी ग्लुकॅगोन हे हार्मोन मदत करतं. पण GLP-1 काय करतात? ग्लुकॅगोनला दाबतात, सप्रेस करतात. म्हणजे इथून पण ब्लड शुगर प्रोडक्शन कमी होतं. बघा, दोन पद्धतीनं ब्लड शुगर कमी होते, एक तर इन्सुलिन सिक्रेट झाल्यामुळे, दुसरं आहे ग्लुकॅगॉन सिक्रेट झाल्यामुळे. ग्लुकॅगॉन हे सिक्रेट झाल्यामुळे, ग्लुकॅगॉनला सप्रेस केल्यामुळे लिव्हरमधून सुद्धा शुगर कमी येते आणि मग ब्लड शुगर मेंटेन राहते, ब्लड शुगर कमी होते. तिसरा इफेक्ट काय होतो, हे जे GLP-1 आहेत तर ते डायरेक्ट ब्रेनवर ॲक्ट करतात. ह्याला हायपोथॅलॅमसमध्ये, हायपोथॅलॅमस म्हणजे डायरेक्ट ब्रेनवर ॲक्ट होतात. ब्रेनमध्ये जे हंगर हार्मोन आहेत, हंगर हार्मोन दोन असतात, भूक लागणारे हंगर हार्मोन्स, तर यांना पण ह्याच्यामध्ये घ्रेलिन नावाचं एक हार्मोन असतं आणि एक लेप्टिन नावाचं हार्मोन आहे. घ्रेलिन काय करतं की तुम्हाला भुकेचं सेन्सेशन देतं आणि लेप्टिन काय करतं, भूक नसण्याचं सटायटीचं सेन्सेशन देतं. पण हे हार्मोन काय करतात, हे GLP-1 काय करतं, घ्रेलिन हे डाऊन करतं, घ्रेलिनचं सिक्रेशन कमी करतं, म्हणजे भुकेचं सेन्सेशन कमी होतं. आता भूकच कमी लागणार आहे कारण तुम्हाला सतत पोट भरल्यासारखं लागतं आणि लेप्टिनचं सिक्रेशन वाढवतं. हे ब्रेनमधून ॲक्ट होतात. म्हणजे लेप्टिन वाढवल्यामुळं काय होतं, भूक नाही असं वाटतं आणि घ्रेलिन कमी झाल्यामुळे काय होतं की भूक आपल्याला लागलीच नाही असं सेन्सेशन होतं. म्हणून आपल्याला भुकेचं सेन्सेशन कमी होतं, म्हणजे भूक कमी लागते. तिसरा काय झाला, ब्रेनवर झाल्यामुळे आपली भूक कमी होते. चौथा इफेक्ट ह्याच्यावर होतो की ही जी गॅस्ट्रिक एम्प्टिंग आहे, म्हणजे जे स्टमक आहे, तर स्टमकवर यांचा डायरेक्ट इफेक्ट होतो आणि हे जे फूड आहे तर ते पुढं ढकलणं स्लो होतं, म्हणजे स्लोअर the gastric emptying, म्हणजे गॅस्ट्रिक एम्प्टिंग कमी होते, म्हणजे अन्न पुढं ढकलणं स्लो जातं. बघा आता ह्याच्यामध्ये काय काय होतंय, ब्लड ग्लुकोज कमी झालं, म्हणजे ज्यावेळेस ग्लुकोज कमी होईल त्यावेळेस तुमच्या बॉडीमध्ये एक्स्ट्रा असणारी फॅट ही बर्न व्हायला चालू होती किंवा मसल बर्न व्हायला चालू होईल. त्यानंतर गॅस्ट्रिक एम्प्टिंग स्लो झाल्यामुळे फूड इनटेक कमी होईल. इनटेक कमी झाला, आता इनटेक कमी झाल्यानंतर तुमचं weight काय होणार आहे, कमी होणार आहे. म्हणजे शरीरामध्ये ते कुठल्या कुठल्या ऑर्गनवर काम करतं, लिव्हरवर काम करतं, पॅनक्रियाजवर काम करतं, स्टमकवर काम करतं, ब्रेनवर काम करतं. पण हे नॅचरली सिक्रेट होणारे जे आहेत तर ते हार्मोन्स, ह्यांचं सेल्फ लाईफ जे आहे तर ते आहे फक्त 1.5 ते 2 मिनिट.
म्हणून शास्त्रज्ञांनी काय केलं, खूप दिवसापासून म्हणजे जवळजवळ 100 वर्ष झालं ते शोध लावत आहेत की याचं सेल्फ लाईफ जर वाढवलं GLP-1 किंवा इन्क्रेटिन्स, तर ते सेल्फ लाईफ वाढवलं तर हे सतत, कारण 2 मिनिटामध्ये हे सगळं होतं आणि पुन्हा हे काय होतं, एक काही अँटागोनिस्ट हार्मोन आहेत DDT अशा पद्धतीचे की ह्याला ब्रेकडाऊन करतात आणि ह्याची ॲक्शन संपवतात. मग पूर्ववत आपल्याला भूक लागणार, पॅनक्रियाजमधून जे ब्लड शुगर मेंटेन करण्यासाठी इन्सुलिन सिक्रेट होणार ते थांबणार आहे, ग्लुकॅगोन जे सप्रेस होणार आहे ते चालू होणार आहे, लिव्हरचं काम पूर्ववत होणार आहे. हे 1.5 ते 2 मिनिटामध्ये असं ट्रिगर मिळाल्यानंतर. पण शास्त्रज्ञांनी आता सीमाग्लुटाईड, काही सीमाग्लुटाईड नावाचे किंवा Ozempic ह्याचा ब्रँड आहे Ozempic, त्याचबरोबर लिराग्लुटाईड हे पण आहे. तर असे काही इंजेक्शन्स काढलेले आहेत. हे वीकमधनं एक इंजेक्शन घेतलं जातं असं 1 इयरपर्यंत, जेणेकरून हे काय करतं, ह्याचं सेल्फ लाईफ वाढवतं, म्हणजे GLP ह्याचा मिमिक करतं ह्या इन्क्रेटिनचं, आणि सतत ह्या पॅनक्रियाज आहे, पॅनक्रियाजला सतत आदेश देत राहतं की तू इन्सुलिन सिक्रेट करत राहा. पुन्हा लिव्हरला सतत स्टिम्युलेट करतं, ब्रेनला सतत स्टिम्युलेट करतं, इन्क्रेटिन इन्क्रीज करण्यासाठी स्टमकला स्टिम्युलेट करत राहतं. हे 7-7 दिवसाचं ह्याचं सेल्फ लाईफ आहे. हे जे Ozempic किंवा सीमाग्लुटाईड आहे म्हणजे 7-7 दिवस हे कंटिन्युअस ॲक्शन करत राहणार आहे. आणि 1 इयरमध्ये रिसर्च असे आहेत, रिसर्च आहेत आणि की 1 इयरमध्ये जर हे 1 इयर ड्रग घेतलं किंवा मेडिकेशन केलं पर डे पर वीकमध्ये तर 20 to 22% weight कमी होतं, weight रिडक्शन होतं. पुन्हा डायबिटीज कमी होतो. म्हणजे जर 100 किलोचा व्यक्ती असेल आणि त्याला विदाऊट एनी डाएट वर्कआउट तर तो 20 किलो म्हणजे 80 kgपर्यंत weight येऊ शकतं त्याचं. हे रिसर्च आहे. म्हणजे तुमचं weight हे फक्त ड्रग्जवर कमी होतं. आता हे खरंच काय होतं याच्यामुळं, असे काही लोकांचे रिसर्च केले 1920 2020मध्ये काही लोकांना 100 लोकांना असे ड्रग दिलेले आणि त्यानंतर 2 वर्षानंतर चेक केलं तर त्यांची weight हे ज्यांचं weight 20 किलो किंवा 20-20 टक्क्यांनी कमी झालं होतं त्यांचं 25 टक्क्यांनी weight वाढलं. म्हणजे तुम्ही जर ते ड्रग्ज सोडून दिले, खाणं बंद केलं तर त्याच्यापेक्षा जास्त 5% weight ह्याच्यामध्ये वाढतंय, वाढलेलं आढळलेलं आहे. म्हणून ह्या ड्रग्जसोबत जर तुम्ही वर्कआउट आणि डाएट हा प्रोटोकॉल जर सोबत असेल आणि जर क्रिटिकल weight असेल म्हणजे 120 किलोच्या प्लस आहे, तुमची मॉर्बिड ओबिसिटी आहे, म्हणजे वजनाने मरण्यापेक्षा काही साईड इफेक्टनी झालेले परवडतील अशा वेळेसच हे ड्रग युटिलाइज केले जातात, अशा वेळेसच हे ड्रग वापरले पाहिजेत. अन्यथा ह्या ड्रगला सगळ्यात मोठा पर्याय आहे डिसिप्लिन. तुम्ही डिसिप्लिन वापरा, तुम्ही डाएट करा, तुम्ही वर्कआउट करा, तरच तुमचं weight हे सस्टेनेबल कमी होणार आहे, विदाऊट एनी साईड इफेक्ट कमी होणार आहे. दुसरे साईड इफेक्ट रेअर केसमध्ये थायरॉईडचा कॅन्सर होण्याची शक्यता याच्यामुळे वाढलेली आहे. पॅनक्रियाटायटिस, कारण पॅनक्रियाजला हे पिळून काढतं, त्यामुळं पॅनक्रियाटायटिस आणि गॉलब्लाडर स्टोन, पॅनक्रियाचा कॅन्सर होऊ शकतो. मूड स्विंग होतात, पोटाचे एम्प्टिंग नाही झाल्यामुळं फूड पोटात पडून राहिल्यामुळं कधीकधी विषबाधा होऊ शकते, मळमळ, त्यानंतर आपल्याला नौसिया, वोमिटिंग सेन्सेशन आणि सायकोसिसपर्यंत याचे साईड इफेक्ट होऊ शकतात. म्हणून आपल्याला हे ड्रग्ज डॉक्टरांच्या विदाऊट प्रिस्क्रिप्शन घेतले नाही पाहिजे. आणि जर तुम्हाला तुमचं weight कमी आहे, तुम्ही डाएट करायला तयार आहात, तर डॉक्टर प्रिस्क्राईब करत असतील तर तुम्ही नक्की त्यांना त्यांचे साईड इफेक्टसुद्धा विचारले पाहिजेत आणि खरंच गरज आहे का या ड्रग्सची. तर आम्ही म्हणजे ॲज अ न्यूट्रिशनिस्ट म्हणून आम्ही हे ड्रग प्रत्येकाला म्हणजे रिकमेंड करत नाही. अतिशय ज्यांना ओबिसिटी आहे, डायबिटीज आहे, त्यांना हे ड्रग रिकमेंड केले जातं आहे आणि तेही कंटिन्युअस ब्लड मॉनिटरिंग, कंटिन्युअस त्यांचं आपण जे ॲबडॉमिनल स्कॅन करून म्हणजे मध्ये काही प्रॉब्लेम येतोय का, साईड इफेक्ट होत आहेत का, साईड इफेक्ट होत आहेत का, हे चेक करूनच आपण हे ड्रग्ज वापरले पाहिजेत. म्हणजेच आपण ह्या ड्रग्जला जास्त 10पैकी फक्त 2 मार्क्स देतो. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रांना शेअर करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करून सांगा की तुम्ही हे ड्रग्ज किंवा मेडिसिन घेण्यास उत्सुक आहात का. Thank you.